नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदेंच्या आमदारांचं आता शिंदेंच्याच विरोधात बंड. नेमकं काय घडलं का स्वतःचेच आमदार आता विरोधात गेले, काय आहे कारण जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात त्या शहराचे नाव कमेंट करा. म्हणजे ठाकरेंचे कट्टर निष्ठावंत सच्चे शिवसैनिक कोणकोणत्या शहरात राहतात आणि ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद काय आहे हे गद्दारांनाही समजेल. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेंना बसलाय सर्वात मोठा धक्का. स्वतःचेच आमदार आता विरोधात म्हणाले, तुम्ही आमचं ऐकत नाही, आम्ही आता उद्धव साहेबांकडे जाणार. ठाकरेंसाठी टर्निंग पॉइंट आणि शिंदे गटासाठी इशारा. अंत सुरू झालाय का? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आज एक मोठी राजकीय बातमी समोर आली आहे. eknath shinde गटाचे काही नाराज आमदार थेट एकनाथ शिंदेनाच भेटले आणि त्यांनी स्पष्ट शब्दात, eknath shinde साहेब तुम्ही आमचं ऐकत नाही, आम्ही आता उद्धव ठाकरेंकडे जायचं ठरवलं आहे. ही एक छोटीशी नाही तर ही शिंदे गटासाठी एक भली मोठी गटात लागलेली आग आहे असे म्हणायला काही हरकत नाही. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. कोण आहेत हे आमदार आणि या आमदारांची नाव अजूनही गुपित ठेवण्यात आली आहेत. मात्र मिळालेल्या माहितीनुसार हे आमदार ठाणे, पालघर, कोकण आणि विदर्भातील आहेत. त्यांना तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून होणारा तणाव, भाजपाकडून होणारा त्रास, त्यांच्याकडून होणारे सततचे अपमान, जाणून बुजून आपल्याला विकास कामे करता येऊ नये यासाठी अजितदादाकडून निधी न देणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेंना माहीत असूनही ते या आमदारांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळेच हे आमदार तीव्र नाराज झाले आहेत. हे सगळं एका आमदाराने नाव न सांगण्याच्या अटीवर स्पष्ट केलं आहे. या आमदारांनी पुढे बोलतानाही हे म्हटले की eknath shinde साहेब आमचे तक्रारीचे साधे आता फोनही घेत नाही आहेत. मंत्री तर फक्त स्वतःपुरते विचार करतात. आम्ही काही गुलाम आहोत का? आम्हाला अशी वागणूक का दिली जात आहे माहीत नाही. यापेक्षा 100 पटीने उद्धवसाहेब ठाकरे हे बरे होते असं या आमदारांनी म्हटलं आहे. एकंदरीतच काय मित्रांनो, आता शिंदे गटातील आमदार हे बंडाच्या तयारीत आहेत. ते कधीही मोठा निर्णय घेऊ शकतात, कारण या आमदारांना या राजकीय वर्तुळात येथेपर्यंतच थांबायचे नाही आहे. त्यांना पुन्हा येणाऱ्या निवडणुकांमध्ये परत आमदारकी किंवा खासदारकीही लढायची आहे. पण हे जर या आमदारांच्या बाबतीत असेच घडत गेले तर जनता त्यांना बोलेल, तुम्ही आम्हाला काय दिलं, तुम्ही आमचे काय काम केलं, तुम्ही काय विकास केला म्हणून आम्ही तुम्हाला मतदान करायचे, असा प्रश्न आता जनता या नक्कीच आमदारांना विचारेल.
मित्रांनो, गेल्याच आठवड्यात झालेल्या एका गुप्त बैठकीत या नाराज आमदारांनी थेट शिंदे यांच्यासमोर उभे राहून आपली सर्व तक्रार बोलून दाखवत आपली नाराजीही व्यक्त केली आहे. ते आमदार बोलले, शिंदे साहेब, आम्ही तुम्हाला पडत्या काळात मदत केली, तुम्ही आम्हाला सांगितलं तसे आम्ही वागलो, तुम्ही उद्धव ठाकरेंच्या विरोधात राहून आम्हाला आणलं, पण तुम्ही आम्हाला दुर्लक्ष करताय, असा जाबही या नाराज आमदारांनी शिंदेंना विचारला. शिंदेंनी पण हे ऐकून घेऊन उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण या सर्व चर्चाचा रोख उद्धव ठाकरेंकडे झुकू लागला. त्यामुळे शिंदेंनाही आता कळून चुकलं की या आमदारांच्या बोलण्याने कुठेतरी ठाकरेंचे पारडे जड होताना त्यांना दिसले. तर दुसरीकडे मित्रांनो, याचीच कुणकुण कुठेतरी uddhav thackeray यांना लागलीच होती, म्हणून ठाकरेंनी या आमदारांची स्वागताची तयारीही करून ठेवल्याची माहिती आता समोर येत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ठाकरे गटात हालचालींना वेगही सुरू झाले आहेत. तर इकडे या आमदारांनी एक गोष्ट सुद्धा पत्रकारांसोबत बोलताना व्यक्त केली आहे की आम्ही उद्धव साहेबांना कधीच विसरलो नाही, त्यांनी आम्हाला मान दिला, सन्मान दिला, त्यांच्यासोबत असलेल्या शिवसैनिकांमुळेच आमची ओळख निर्माण झाली आहे. एका आमदाराने भावनिक वक्तव्य यावेळी व्यक्त केलं. यावेळी मात्र उद्धव ठाकरेंनी यावर संयम राखत एक मोठं संकेत दिला आहे. ते म्हणाले, जो कार्यकर्ता, आमदार, लोकप्रतिनिधी शिवसेनेसाठी आणि हिंदुत्वासाठी येतो त्यांचं आम्ही स्वागत करू, कारण आपण सगळी माणसं आहोत. चुका होतात ते माणसाच्या हातूनच होतात. चुका सुधारण्यापेक्षा चुका कशा कमी करता येतात आम्ही बघणार आहोत आणि चुकीला माफी देणाराच हा खरा आणि सच्चा बाळासाहेबांचा पुत्र असू शकतो, असंही बोलताना ठाकरे म्हणाले. या सर्व घडामोडीमुळे आता शिंदे गटातील नेतृत्वावर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शिवसेनेत बंड करून सरकारमध्ये सामील झालेले शिंदेंचे आता स्वतःच्या लोकांपुढे अडचणीत सापडले आहेत. मित्रांनो, फक्त सत्ता असून आणि नेतृत्व नसून उपयोग नाही, कारण तेथे आपल्याला पडत्या काळात ज्या आमदारांनी मुख्यमंत्री पदावर विराजमान केलं त्या आमदारांचं ऐकावं लागतं. मात्र शिंदे काही ऐकत नाही असे म्हणणाऱ्या आमदारांची संख्या आता दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. मित्रांनो, यावर बोलताना आता राजकीय तज्ज्ञही म्हणत आहेत की शिंदेंची पकड आता कुमकुमत होत चालली आहे. मित्रांनो, शिंदेना जरी भाजपाची पाठराखण असली तरी आमदारांनी जर पाठ फिरवली तर 2025च्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अडचणीत येऊ शकतात. या सर्व गोष्टीवरून नवीन सर्वे आणि स्थानिक चर्चानुसार एक निकाल पुढे आला आहे, ते म्हणजे ठाकरे गट मजबूत होत चालला आहे असं जनतेचं म्हणणं आहे. बंड करून गेले पण काहीच केलं नाही, आता पुन्हा उद्धव साहेबांचीच हवा आहे ही जनता आता उघडपणे बोलताना दिसत आहे. त्याचे द्यायचे उदाहरण झाले तर ठाणे, मुंबई, औरंगाबाद, पुणे या भागात ठाकरेंची हवा पुन्हा जोर धरू लागली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंच्या गटात फुटीची सुरुवात सुरू झाली आहे का? हे फक्त काही आमदारांचं वक्तव्य आहे की लवकरच मोठा गट ठाकरेंकडे येणार आणि सगळ्यात मोठा प्रश्न, शिंदेंचं पुढचं राजकीय भविष्य काय असणार? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.